कमिटी आहे, परंतु मुळात ही कमिटी सुद्धा कायदेशीर आहे.
मुळात हे ना मंदिर आहे ना ट्रस्टीचं नाही आहे आणि इथे सभासद कोण म्हणजे हे समाजाने निवडलेलं नाही आहे. त्या लोकांना अध्यक्ष पुजारी आहे इथला, तो काय करतो म्हणजे ह्याच्या मंदिराच्या गल्ल्याबद्दल आता कोर्टामध्ये केस आलेला आहे, त्याच्यामध्ये मंदिरात गल्ला ठेवायचा असा आहे, कोर्टाचा आदेश आहे, तरीसुद्धा तिथे काय करतात ते पुजारी आणि नारळवाला आणि ते हे सगळे मिळालेले आहेत. ते काय करतात मग मंदिराला परवा पाच लाख रुपये कोणीतरी भंडारा वगैरे टाकावं तर त्यांनी दिलेला पैसा त्याचा हिशोब नाही काय नाही आहेस. ते विवेक श्रावण शिंगे त्याचं नाव आहे, तो बोलला मला की तू इथे यायचं नाही आहे, तू इकडे आली तर तुला आम्ही ना हे करू आणि घाण अश्लील भाषा यूज केली आहे. मंदिराचा अध्यक्ष किंवा खजिनदार असेल तो बोलतो की इकडे यायचं नाही, तुमचं इकडे जागा नाही आहे, तुम्ही तिकडे तुम्ही हालेलुया करायचं, तू इथे यायचं नाही, ए तू ख्रिश्चन आहेस, तू ख्रिश्चन आहेस, असा तो शब्द वापरलेला आहे.
काळे आपण बघत आहात Divya Samrat Times news. मी आज कांदिवली पूर्व या ठिकाणी हनुमान मंदिर या ठिकाणी आहे. या ठिकाणी या वडार समाजाचं हनुमान मंदिर आहे या ठिकाणी आहे. या ठिकाणी काही वडार समाजाच्या महिला आहेत, त्यांच्या या ठिकाणी काही समस्या आहेत, त्या समस्याचं आपण जाणून घेणार आहे. त्यांना या ठिकाणी काय प्रॉब्लेम आहे, त्यांनी काही आरोप केलेले, गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आपण ते बघणार आहोत काय आरोप आहे. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव गीता धोत्रे आहे आणि मी इकडचीच लहानापासून वाढलेली आहे. आणि विवेक शिंगे, मी इथे मंदिरात ट्यूजडेला इथे दर्शन घ्यायला आलेली, तर तो मंदिराचा जो अध्यक्ष खजिनदार किंवा सेक्रेटरी असेल त्याच्यापैकी एक माणूस बोलला की तू इकडे यायचं नाही आहे, तू ख्रिश्चन आहेस. ते विवेक श्रावण शिंगे त्याचं नाव आहे, तो बोलला मला की तू इथे यायचं नाही आहे, तू इकडे आली तर तुला आम्ही ना हे करू आणि घाण अश्लील भाषा यूज केली आहे. मंदिराचा अध्यक्ष किंवा खजिनदार असेल तो बोलतो की इकडे यायचं नाही, तुमचं इकडे जागा नाही आहे, तुम्ही तिकडे तुम्ही हालेलुया करायचं, तू इथे यायचं नाही, ए तू ख्रिश्चन आहेस, तू ख्रिश्चन आहेस, असा तो शब्द वापरलेला आहे आणि धमकी देतोय. आणि सगळ्या बायका आमच्या समाजाच्या त्यांच्या अंडरमध्ये आहे. त्यांचे वडील आधी पॉलिटिक्समध्ये श्रावण शिंगे हे नगरसेवक होते माजी, कमीत कमी आता त्या गोष्टीला कमीत कमी तीस वर्ष तरी झाले असतील. आणि तो मुलगा काही कमवत नाही आहे, बायका पोरांना सांभाळण्याची त्याची हे नाही आहे. मंदिरातला जो पुजारी आहे इथला तो काय करतो म्हणजे ह्याच्या मंदिराच्या गल्ल्याबद्दल आता कोर्टामध्ये केस आलेला आहे, त्याच्यामध्ये मंदिरात गल्ला ठेवायचा असा आहे, कोर्टाचा आदेश आहे, तरीसुद्धा तिथे काय करतात ते पुजारी आणि नारळवाला आणि ते हे सगळे मिळालेले आहेत. ते काय करतात मग मंदिराला परवा पाच लाख रुपये कोणीतरी भंडारा वगैरे टाकावं तर त्यांनी दिलेला पैसा त्याचा हिशोब नाही काय नाही, गरीब लोकांना काही मदत करत नाही आहे तिथे. आणि इथे या ज या परिसरावर आजूबाजूच्या परिसरामध्ये चिकन मटनचा विवेक शिंगे हा धंदा चालवतो आणि तो पाचशे पाचशे रुपये त्याच्याकडून रोज घेतो आणि त्याची घरं चालवतात.
आणि आपण काय बोललं की त्यांच्या बायका बिका सगळ्यांना घेऊन तो असं इथे आजूबाजूच्या परिसरामध्ये तो दादागिरी करतो आणि आत्तासुद्धा तो इथेच आहे. म्हणजे एवढं प्रोटेक्शन, पोलीस प्रोटेक्शन असून सुद्धा तो दादागिरीची भाषा यूज करतो. दादागिरी करणं हे त्यांच्या रक्तात आहे. आणि आमच्या घरात लेडीज ना लेडीज फक्त आहेत आणि पुरुष मंडळी नाही आहे. त्यांना माहिती आहे हे काही करू शकत नाहीत म्हणून त्यांना सगळ्यांना माहिती आहे. इथल्या वडार समाजाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आत्ता नाही, विवेक शिंगे हा मर्डर केसमध्ये आतमध्ये जाऊन सुद्धा आलेला माणूस आहे आणि त्याच्याकडून मला धोका आहे पुढे, नको धोका आहे मला पुढे माझ्या पोरा बाळांना आणि मला.
तुम्ही तुम्ही सांगितलेलं आहे की या ठिकाणी जी कमिटी आहे, परंतु मुळात ही कमिटी अस्तित्व कायदेशीर अस्तित्वात नाही आहे,
ना मुळात हे ना मंदिर आहे ना ट्रस्टीचं नाही आहे आणि इथे सभासद कोण म्हणजे हे समाजाने निवडलेलं नाही आहे. त्या लोकांना अध्यक्ष, खजिनदार, सेक्रेटरी, रजिस्टर पण नाही आहे, काय नाही असेल तरी पण ना, पण ह्यांना आता जी आहे ना त्यांना निवडलेलं नाही आहे समाजाने.
म्हणजे रजिस्टर्ड रजिस्टर्ड धर्मदाय
पोलिसांकडे मी कंप्लेंट केलं असताना, अर्ज दिला असताना त्यांनी सांगितलं की काय करायचं, समाजाने एक मीटिंग घ्यायची, पण समाजाची लोक या बा त्याला घाबरतात कारण तो मर्डर केसमध्ये आतमध्ये जाऊन आलेला पोरगा आहे.
काय आता सध्या या मंदिराच्या काय
सध्या या मंदिराची सुधारणा व्हावी आणि मंदिराचं कसं आहे ना, वरपर्यंत मोदीपर्यंत हे तुम्ही पत्रकार आहेत ना, सगळं हे जायला पाहिजे, तुम्ही पोहोचवलं पाहिजे अशी माझी आशा आहे. आणि इकडे ना सगळं ना लोक काय करतात माहिती आहे, त्यांना घाबरतात. त्याच्यामुळे आज इथे मीटिंग झाली, त्याच्यामध्ये एकही महिला आलेली नाही आहे, एक पुरुष मंडळी आलेला नाही आहे. आणि पैशाचं वगैरे बेहिशोब ते लोक हे सगळं दारू पिणं, गांजा, चरस गांजा इथे आजूबाजूच्या परिसरामध्ये लोक मुलं उभे राहतात, ते हेच करत असतात. संध्याकाळची वेळ, सकाळची वेळ, सगळं हेच करत असतात.
एक मंदिराची कमिटी नाही आहे आणि तुम्ही ऐका जरा दोन मिनटं ऐका.
मंदिराची कमिटी नाही आहे आणि कुठली काही मीटिंग झाली तर कोणालाही बोलवणार नाही. स्वतःच सगळे दादागिरीची भाषा स्वतःच स्वतःच करतात सगळं.
सध्या तुमचे आता तुमचे आरोप काय आहेत? आता तुम्ही या मंदिराच्या संदर्भामध्ये काय ॲक्शन घेणार आहे? आता या समाजाला सोबत घेऊन तुम्ही काय या मंदिराच्या विषयी धर्मदाय आयुक्तालय नोंदणी करणार आहेत का?
माझा माझा आरोप असा आहे, मंदिरात नोंदणी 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 सध्या नसेल, त्याच्याबद्दल थोडं माहिती नाही मला, पण थोडकं परत एकदा आपली दुसरींदा मीटिंग होणार इथे, तेव्हा मी सांगेन की खजिनदार, अध्यक्ष, सेक्रेटरी या समाजाने निवडलेला आहे का?
नोंदणी आहे का या कमिटीची? आपण एक मिनिट, तुम्ही जे पत्रक दिलेलं आहे त्या पत्रकामध्ये सांगितलेलं आहे की या ठिकाणी कुठलीही कमिटी अस्तित्वात नाही आहे, जी धर्मदाय येथे आयुक्त आहे येथे रजिस्टर्ड होते,
हा स्वयंघोषित स्वयंघोषित आहे, स्वयंघोषित आहे.
म्हणजे क कमिटी अस्तित्वात नाही आहे, कायदेशीर कमिटी अस्तित्वात नाही आहे.
हे नाही आहे, काहीच नाही आहे. त्या मंदिराची जरा सुधारणा व्हावी अशी म्हणजे आता आपल्या मोदीने काय केलं, राम अयोध्या अयोध्या कशी सुधारणा झालेली आहे, तसं हे मला वाटतं की हे पण झालं पाहिजे, त्याच्यात माझा आनंद आहे.
आता स समोर आता या यानंतर तुम्ही काय करणार आहेत? आता या याच्यानंतर तुम्ही समोर काय करणार आता?
याच्या पुढे अजून एक मीटिंग ठेवणार, मोठी मीटिंग ठेवणार. आता आपलं हे हे होतं थोडकं छोटंसं सुरुवात आहे. आता जर हे मोदीपर्यंत गेलं नाही आहे किंवा प्र पंतप्रधानपर्यंत, सी एमपर्यंत सगळं गेलं पाहिजे. महिलांना असं असं बोलतात, इथे सगळे दारुडे सगळे उभे राहतात.
चार माणसाला बोलावलं तर कोणच आले नाहीत.
हां हां आपण वरचे लोक.